अभिनंदन. लेह लद्दाख गेलोय.
हां, अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख यात्रा करून मी आलो सध्याला. आणि ओम भाऊ मला म्हणले तुम्हाला महाराजांची मूर्ती दाखवतो. मी थांबलो एक दिवस बघण्यासाठी, हे येऊन बघतोय. खूप जास्त खूप भारी केलेलं आहे, पण जरा थोडी स्वच्छता ठेवा, येताना जरा थोडं नीट या आणि असं थोकाथोकी करू नका यार, खरंच खूप जास्त वाईट वाटतं. काय गाडीवरती
आम्ही पहाटे 5:30-6 वाजेपासून येतोय.
5:30-6 वाजल्यापासून आणि ताईंना घरनं बनवून जेवण आणलंय बघा माझ्यासाठी. तर जेवण चालू आहे आणि आपले मित्र यांना तुम्ही ओळखत असाल, हे नांदगावमधलं खूप फेमस सायकलिस्ट. ओके, हर हर माझ्या मित्रांनो, आत्ता सध्याला मी काल रात्री मालेगावमध्ये आलतो. कालचा ब्लॉग एडिटिंग केलेला नाही, कालचा ब्लॉग डिलीट झाला माझ्याकडून, एडिटिंग करताना पूर्ण डिलीट झाला मेमरी कार्डमधून. तर कालचा ब्लॉग नाही येऊ शकत, तर आज ब्लॉग करतोय. आता सध्याला मी शिर्डी दिसून चाललोय, पण शिर्डीला जाताना आता मध्ये आता मालेगावमधून नंतर ना मनमाडन परत येवले येत आहे. तर आता येवले मनमाडच्या पाठीमागून आता मी इथून पुढून एक 10 किलोमीटरवरून मी लेफ्टला जाणार आहे नांदगावला. नांदगावला आपले मित्र आहेत ओम ठाकूर, ते सायकलिस्ट आहेत, त्यांच्याकडे नेलो, त्यांना बोलले आपल्याला, तिकडे चाललो या. आणि तिथून परत मी येवल्याला निघणार नाही, आता काहीतरी प्लॅन आहे, चला आता निघूया. आपले एक भाऊ या, फॉलोअर भाऊ या, रात्री 3 वाजेपासून मला घरी स्वयंपाक बनवला या, पुरणपोळी घेऊन यायला लागलोय म्हणला. पाऊस असल्यामुळे थांबत थांबत येतोय, नक्कीच येतोय भेटायला. तो पण आज भेटायला, खरंच भारी वाटतं यार. हे किती माणसांचं प्रेम आहे यार माझ्यावरती, पुरणपोळी घेऊन येतो मला खाण्यासाठी. चला निघूया. तो जो रोड आहे ना तो शिर्डीचा रोड आहे आणि हा रोड सरळ नांदगावचा. आपली सायकल आहे इथं आणि आपण चहा पितोय. चहा पिऊन पुढे निघूया. सकाळ सकाळ चहा पिला जरा थोडं भारी वाटतं, मला चहा प्यायल्याशिवाय जमत नाही अजिबात. आता चहा पिऊ आणि मग निघू मस्त. मामा चहाला एक नंबर आहे, चहा लय भारी. ओके, तर चहा घेऊन असं नांदगावच्या दिशेनं आणि आपली हिरवी हराळी बाबळीची झाडं, लिंबाची झाडं बघायला एकदम भारी वाटतं, एकदम एकदम भारी. हे बघा समोर कोण आलं, हे बघा आपली लाल परी. लाल परी बऱ्याच दिवसात बघायला भेटली आज. भाऊ भाऊ खतरनाक पाऊस आलाय रे भाऊ, लय खतरनाक पाऊस चालू झाला. नांदगाव जाताना एक मंदिर लागतंय असं, त्या मंदिरामध्ये थांबलोय मी शेजारी. पाऊस अजून चालू, पाऊस काय उघडत नाही असं वाटतंय मला. हे बघा खतरनाक मध्ये एकदम पाऊस चालू आहे वाटतंय. संध्याकाळचे 7 वाजले आणि अंधार पडा टाइम गेला असं वाटायला लागलं यार. असला आबाळ आलाय खतरनाक मध्ये. पण आता सध्या तर सकाळच्या 9 वाजले आहे. बघितलं कसं वातावरण, बघितलं कसं आहे, एकदम ढगाळ वातावरण. आज काय खरं नाही गडे, आज पावसानं असं स्वागत केलं का ना आपल्या गावामध्ये आपलं, की असं कोणाचं स्वागत होत नाही, आज स्वागत करून टाकलं. हे बघा पूर्णपणे पाऊस आहे आणि ह्याच पावसामध्ये आता मी नांदगावला निघालो या. इथं म्हणलं एकदा की येणारच नाही म्हणून बी आता जमत नाही, कारण की ते थांबलंय माझ्या पाय भाऊ तिथं. एक ते पेट्रोल पंप लागला बघा मला इथे येताना एक.
कुठं आहे तुम्ही पण?
नांदगावच्या थोडं 1 किलोमीटर पाठीमागे असं वाटतं. एक चौक आहे बघा मोठा, मेन नॅशनल हायवे असं वाटतंय. 4 लेन आहे रोड पूर्ण सुरू होतोय आता.
पूर्वी रोड आहे ना, नांदगाव रोडला लागले तुम्ही मुंबईमधून?
हां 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 ओके. फायनली ओम भाऊला बोललो, आता फोन केला होता. ओम भाऊ मला 3 मिस कॉल झालं होतं, पण मोबाईल त्या काळ्या बॅगेमध्ये असल्यामुळे मी उचलत नाही, कारण काय ना जेव्हा जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा तेव्हा मला हे जे आहे ना ह्या बॅगेत लागतं, कारण ही वॉटरप्रूफ बॅग आहे पूर्णपणे. तर एक तुम्ही राहिले तर कधी पण एक बॅग वॉटरप्रूफ तरी असावं तुमच्यापाशी, कारण की मेन जे सामान आहे पावसात भिजून म्हणून ते ठेवायला लागेल. ओम भाऊ येतो या, वाट बघूया नंतर ना काहीतरी मस्त गरमागरम खाऊया त्यांच्यासोबत जरा थोडं. आणि हर हर महादेव मित्रांनो, आता सध्याला मी नांदगावमध्ये या, नांदगावमधून मी शिर्डीला निघालेलो होतो. तर हे आपले भाऊ आपल्याला म्हणजे जेव्हापासून आपण राईड चालू केली तेव्हापासून हे मला माझा व्हिडिओ बघत होतं. तर ह्यांना प्लॅन केला की घरून नाशिकमधून येऊन मला भेटायचं, आणि ह्यांना आज मला इथं इतक्या पावसामध्ये केव्हापासून तुम्ही चालताय गाडीवरती?
आम्ही पहाटे 5:30-6 वाजेपासून येतोय.
5:30-6 वाजल्यापासून. आणि ताईनं घरनं बनवून जेवण आणलंय बघा माझ्यासाठी. आणि चिमुकली मुलगी, काय नाव हिचं?
स्वामीनी.
स्वामिनी.
काय कर
आणि <laughs> टाटा. आणि मेन गोष्ट काय आहे ना, आता इथे आलो या, आता आपले मित्र पण भेटायला लागले तिथं. तर जेवण करूया. हे बघा पुरणपोळी आणली बघा ताईनं आमच्यासाठी.
पुरणपोळी.
<laughs> खरंच यार खूप जास्त भारी वाटतंय. ओके, मित्र आल्यावरती अजून त्यांची तुमची भेट घालून देतो. तर जेवण चालू आहे. आणि आपले मित्र त्यांना तुम्ही ओळखत असाल, हे नांदगावमधलं खूप फेमस सायकलिस्ट, त्यांची इंस्टाग्राम ID आहे, मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळानं. भाऊ केव्हापासून व्हिडिओ बघताय माझा तुम्ही?
मी पहिल्यापासून व्हिडिओ बघतो.
पण भाऊचा मी लय मोठा फॅन आहे. भाऊ जेव्हा अयोध्येला गेलो होतो 1 वर्षापूर्वी, मी तेव्हापासून <laughs> भाऊचा व्हिडिओ बघतो मी. भाऊचे व्हिडिओ लय भारी असतात. आणि जेवण चालू आहे, ताईने इतकं दिलं.
मस्त वाटलं.
हे बघा बाजरीची भाकर, नाही नाही म्हणतो 3.5 ते 4 महिन्यात आज खातो मी बाजरीची भाकर. आणि एकदम इतकं जास्त दिलं तर हे सर नाही मला तर खायला लागतंय. भाऊ म्हणतोय घरी पण केलंय अजून.
नाही, आज मुक्काम आहे नांदगावला भाऊ. गणेश भाऊसाठी सर्व सोय केलेली आहे आम्ही. आजचा मुक्काम गणेश भाऊचा नांदगावमध्ये असन.
बघू आता पुढं काय होतंय ते. आता जेवण करतो, हे काय सर नाही तरी खातो आता थोडं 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 थोडं. नांदगावमध्ये आल्यावरती आपल्याला अजून भाऊ माणसं आपल्या भेटायला, ते पण भावाला भेटायला किती किती 18-20 किलोमीटर पाठीमागणार आहे ना खरंच.
हो, कुठं राहणार?
इथनं ह्यांच्या गावातून चालू आहे ना येताना, ह्यांना माहितीच नाही मी आलोय आता.
जाटपाडा. जाटपाडा. हा हा.
ह्यांना म्हणलं इथनं आलोय, म्हणलं हे म्हणते "होय, आमच्या गावात आलाय राव." त्यांच्या म्हणण्यात त्यांचे थांबलो असतो थोडं.
ते पावसामुळे थांबता नाही येत कुठं.
हा बरोबर आहे, त्यामुळं हो तर असं.
हा. हो, मी आलो यांना.
ओम भाऊ आपली सायकल चालवतो ना आपण, ओम भाऊ सायकल हे बघा आज सायकल ओम भाऊची हँडल हलतोय, कारण की मला सवय लागली ते माझ्या हातात जाईन आलोय, हे हँडल हलतोय <laughs> माझ्या हातात ना. चला जाऊ आता ओम भाऊच्या इथे जाऊ.
खूप वेळ आहे सायकलला.
पाऊस आज वजन नाही का सायकल
हा, मग तुम्ही मध्ये आले ना.
हे बघितलं बाई.
तर मंडळी बघू शकता आपण सध्याला ओम भाऊच्या घरी आलेलो आहे. ओम भाऊ म्हणला आज काय इथून जायचं नाही, आज तुम्हाला थांबायचं नाही तर आम्ही बांधून ठेवणार नाही. <laughs> त्यामुळे आज काही पर्याय नाही दुसरा. भाऊ पण एकदम खतरनाक सायकलिस्ट आहेत. तुमची जर्नी थोड्या वेळानं सांगतो मी. आता इतक्यात आलोय मस्त मध्ये, आता चहा वगैरे पिऊ जरा. आणि भाऊ आपल्याला गावातलं चांगले चांगले ठिकाण दाखवणार नाही ते. भाऊ गावात काय काय चांगलं आपलं सांगून द्या.
अजून नव्यामध्ये शिवसृष्टी झालेली आहे आता, म्हणजे लोकार्पण सोहळा तिचा शुक्रवारी झालेला आहे. आणि आता भाऊला मी थोड्या वेळाने सर्व नांदगावचं मी दाखवणार आहे. आणि जी शिवसृष्टी आता म्हणजे आशिया खंडातील सर्वात उंच पुतळा आहे नांदगावमध्ये झालेला आहे आता, तो मी दाखवण्यासाठी भाऊला घेऊन जाणार आहे थोड्या वेळात. आणि भाऊची आजची राहण्याची सोय मी केलेली आहे, बघू शकता.
आणि सायकलचं पण आपलं काम करायचं आहे मस्त मध्ये. <laughs> मित्रांनो बघू शकता आपण सध्याला आपल्या ओम भाऊच्या घरी सध्याला आणि त्यांची आई आपल्या सायकलची पूजा करते. मेन गोष्ट म्हणजे आपल्या सायकलवरती कावड आहे. आपण कावड घेऊन आलो होतो. तर सध्याला पूजा सायकल चालू या. खरंच खूप जास्त भारी वाटतंय. मला असं वाटतंय की समोर माझी आई, मला खरंच असं वाटतंय, खोटं बोलत नाही, खूप भारी वाटतंय. आणि कॅमेरामॅन आपल्या सध्याला काल कोण बनलेलं आहे, आपले ओम भाऊ कॅमेरामॅन बनले आहेत, भाऊ संकेत भाऊ.
संकेत आहे माझ्यासोबत.
<laughs> आणि आई अशी पूजा करत आहेत. तर मित्रांनो बघू शकता आपल्या ओम भावांना आपला म्हणजे खरंच खूप जास्त भारी वाटतंय. इतकं प्रेम हे कुठं मिळत नाही. मला असं वाटलं की आईनं स्वतः मला ताट ओवाळलंय, मला असं वाटलं. आणि ओम भाऊ हा माझ्या लहान भावासारखा आहे. सध्या मी यांच्या घरामध्ये या आजच्या दिवशीच थांबणार आहे. आणि आता थोड्या वेळानं बाहेर जाऊन मस्त मध्ये ओम भाऊ आपल्याला आसपासचा एरिया दाखवणार आणि थोडं काम पण आहे ते करून घेऊ. छोटासा सत्कार म्हणून त्यांना असं केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे माझ्या त्यांच्या घरामध्ये. तर खरंच खूप जास्त भारी वाटलं. आणि देव अशीच मला भारी भारी माणसं अशीच देत राहू ही देवाकडे माझी प्रार्थना. आणि जेवढ्यांना मदत केली ह्या राईडमध्ये मला सायकल यात्रेमध्ये, तेवढ्या सगळ्यांना देव भरभरून द्यावं, फक्त एवढंच देवाकडे मागणं करतो, बाकीच काही नाही. ओके, हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, मी ओम ठाकूर आणि आता जे MH 45 rider म्हणजे गणेश भानवसे जे मित्र आलेले आहे मित्रांनो, 15,000 किलोमीटर सायकलिंग करून आता नांदगावमध्ये आलेले आहे मित्रांनो. ते टेंभुर्णीकडं जात आहे ते आता मित्रांनो. आजचा त्यांचा मुक्काम नांदगावमध्ये असेल आणि संकेत आहे माझ्यासोबत, गणेश भाऊ आहे. आता आम्ही त्यांना नांदगावचं सगळं म्हणजे जे फिरण्यासारखं काही अजून शिवाजी महाराजांचं जे लोकार्पण सोहळा झाला आत्ताच मित्रांनो, अशा खंडातील सर्वात उंच मूर्ती आहे जी शिवाजी महाराजांची, ती दाखवतोय मित्रांनो. अजून खूप फिरवायचं आहे त्यांना. आता स्टार्टिंग जर केली सकाळी.
बरोबर आहे.
चालतंय. कसं वाटतंय नांदगावमध्ये?
एक नंबर वाटतंय भाऊ, लय भारी वातावरण आहे आणि बऱ्याच दिवसात ना आज असं वाटतंय घरचा फील यायला लागला या. भाऊ लोकांसंग फिरतोय, घरी भाऊनं स्वागत केलं चांगलं, त्यामुळे भारी वाटतंय, लय भारी वाटतंय यार खरंच. <laughs> तर फायनली ओम भाऊ, मी आणि आपला भाऊ संकेत जरा थोडंसं नाव मला लक्षात ठेवायला लागेल.
संकेत.
त्यातलं का आता मी महाराजांच्या पुतळ्यापाशी आलो आपल्या. हे पाठीमाग भाऊ सुद्धा, भाऊ ही कुठला सगळ्यात
आशिया खंडातील सर्वात उंच पुतळा झालेला आहे मित्रांनो, बघू शकता.
सर्वात उंचावरचा पुतळा आहे आणि इतकं मोठा आहे आणि इतकं अप्रतिम दिसतंय. हे बघू शकता तुम्ही किती मोठी मूर्ती आहे. सध्या का आम्ही वरती आलोय, खाल्ल्या साईडनं आम्ही वरती आलो होतो. आणि इथं ह्याचा सत्कार करण्यासाठी कोण आलं होतं?
एकनाथजी शिंदे आले होते, म्हणजे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आता एकनाथजी शिंदे येऊन गेले.
एकनाथ मुख्य म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे ते ह्याचं उद्घाटन करण्यासाठी आले होते. खाल्ल्या साईड नाही ना ते आपलं बघायला मिळेल ते महाराजांच्या म्हणजे काळामधले जे थोडंफार दृश्य दाखवलं गेलंय, कसं काय आहे ते.
हे सगळं जुन्या पद्धतीचं दाखवण्यात आलेलं आहे.
हां, भारी एकदम. हे हे ही एक नंबर आहे. फक्त जास्तीत भारी म्हणलं तर पुढल्या साईडने अट्रॅक्शन करतात हे आपले कमान आणि महाराजांचा जो झेंडा आहे ना तो भारी वाटतो खूप जास्त. आणि परत नंतर नाही विशाल काय मूर्ती किती भारी वाटते.
जे सायकलिंग करून 3.5 महिन्यापासून ते बाहेर होते मित्रांनो, सायकलिंग करत होते.
बरोबर
कसं काय वाटतंय नांदगावमध्ये येऊन?
भाई, एक नंबर. आणि आमचा ओम भाऊ खरंच लय प्रेम असा भाऊ, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ना त्यापेक्षा भारी समोरासमोर आहे, ते येऊन नक्कीच भेटा. आणि आपल्या महाराजांची विशाल काय मूर्ती पाहू शकता, किती मोठी आणि किती काय रुबाब या. खरंच खूप जास्त भारी. पण जरा थोडी नॉर्मल थोडी स्वच्छता ठेवा, जे फिरायला जे येतात ना जरा थोडी घाण पसरवू नका आणि चपला घालून वरती जाऊ नका. महाराजांचा आधार ठेवा खूप जास्त, महाराजांची शिकवण ठेवा, चुकीचं काही करू नका. काही चुकीचं करताना 100 वेळा विचार करा, कारण की आपल्या महाराजांना हा महाराजांचा आहे. आणि इथं तुम्ही काही करताना विचार करून करा. सध्याला मी इथं आलो होतो, जरा थोडीफार मला नॉर्मल माणसं थुकलेली दिसतात, दाखवतो तुम्हाला इकडे या. मूर्तीचं उद्घाटन ओम भाऊ किती तारखेला झालंय, किती दिवस झाले असतील?
हे किती तारीख? 30 तारखेला उद्घाटन.
30 तारखेला ना. इथं बघू शकता माणसं थुकल्यात इथं. आणि हे खरंच बरं का शरमनाक गोष्ट आहे खूप जास्त, आणि खूप जास्त खरंच वाईट वाटतं बरं का, कारण की मी खूप जास्त राज्य फिरलेलो आहे आतापर्यंत. मी सध्या 13व्या राज्यामध्ये 13 राज्य 15,000 किलोमीटर अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख, जम्मू काश्मीर cycle yatra करून सध्या मी आता नांदगावमध्ये आलोय. मी हे येऊन बघतोय खूप जास्त खूप भारी केलेलं आहे, पण जरा थोडी स्वच्छता ठेवा, येताना जरा थोडी नीट या आणि असं थोकाथोकी करू नका यार. खरंच खूप जास्त वाईट वाटतं, कारण की मी बाहेरच्या राज्यामध्ये बघितली काय काय ठिकाणी इतकं स्वच्छ आहे ना, आणि इथं आलो महाराजांच्या मूर्तीपाशी आलोय आता सध्या. नेचर भारी आहे खूप जास्त, पण विमल खाऊन पुढे टाकताना हे फक्त करू नका, एवढं फक्त करतो.
भारी वाटलं. आणि खरंच यार आपला भाऊ एक नंबर आहे बरं का, एक नंबर. भाऊचं स्माईल एक नंबर, आपल्याला भाऊची स्माईल नाही आवडते. <laughs> दुपारी माझा कॅमेरा बंद पडला आणि कॅमेरा बंद पडल्यावरती म्हणजे बॅटरी संपली होतं, घरी आलो, चार्जिंग लावलं, मी झोपलो. <laughs> आणि आता येऊन बघतो इथं काय टायर पंक्चर आहे बघा. तर पंक्चर काढायचं थोड्या वेळानं, पॅन्डल तुटलाय, पॅन्डल दुसरा बसवायचा. तेव्हा संकेत भाऊ कुठेतरी आपला घेऊन निघाले ते. चला जाऊ आता काहीतरी मस्त बघूया जरा थोडं. गाजा बाजा काय होतोय, गाजा बाजा
हां हां, आता येईन ना ते बैल पोळ्याचं.
बैल पोळायचं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता वेदिका टी स्टॉलला आलेलो आहे आम्ही पूर्णपणे. आणि गणेश भाऊ सोडा पितोय, त्याला बोललो मी चहा पिये म्हणून इथं चहासाठी मी आलेलो होतो सचिन भाऊकडे. मित्रांनो बघू शकता तो फोनवर बोलतो आहे, तो सोडा पितोय. नांदगावचा चिंतामणी हा रायगड मित्रमंडळ बघू शकता मित्रांनो, बॅनर लावायचं काम चालू आहे मित्रांनो.
हे बघून घ्या किती भारी वाटतंय. आणि सध्याला केला तिथं एक बघा, तिथे एक लाईट बंद पडली, एकच लाईट चालू, एक लाईट बंद आहे तिथं. तर ह्याच्यावरती ना लगेच लक्ष दिलं पाहिजे, ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरती लगेच लक्ष दिलं पाहिजे. बाकीचं खरंच खूप जास्त भारी आहे. आणि ज्या ज्या दिवशीचं उद्घाटन होतं तिथं इथं उभा राहायला जागा नव्हती, माणसं एक एक किलोमीटर पाठीमागं माणसं होती. आणि आज इथं पूर्ण सुमसाम आहे, पूर्ण म्हणजे एक कोणीही नाही इथं सध्याला. इथं लाईट आहे ही जास्त अजून लावले ना तर अजून माणसं येतील, बघत राहिली पाहिजे. महाराजांचा इतिहास हा कायम राहिला पाहिजे, कळलं पाहिजे माणसांना महाराज कोण होते काय. इथं तर माहिती आहे ना, बाहेरच्या माणसांना माहीत नाही. बरं आपल्याला बाहेरच्या माणसांना जरी माहिती करून द्यायचं तर आपल्याला करायला काय लागेल, सगळ्यात आधी स्वच्छता ठेवायला लागेल. स्वच्छता ही खूप जास्त महत्त्वाची आहे, माणसांना कळलं पाहिजे. स्वच्छता वाढली का नाही पसरत जातं, स्वच्छता खूप जास्त आहे, स्वच्छता खूप जास्त आहे, तर एकदा जाऊन आलं पाहिजे. ही गोष्ट बाहेरच्या राज्यामध्ये गेलं ना, विदेशीमध्ये जायला टाईम लागत नाही. पॉप्युलरिटी ही आपणच करू शकतो या. त्यामुळं तुम्ही बघा आता काय करायचं ते, फक्त इथं ना छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष द्या आणि 1 ते 2 माणसं नेहमी इथं कामाला ठेवा, जेणेकरून काय होणार ना, सारखी इथली देखरेख, जितकी देखरेख चांगली राहील ना तितकीच स्वच्छता राहील. स्वच्छता राहिल्यावरती मग बाकीचे सगळे काम होते. फक्त तुम्ही स्वच्छता ठेवा, हे फक्त माझं चांगलं आहे. बरोबर आहे ना बा?
हो.
<laughs> नागेश्वर मंदिरापाशी आपण आलो दर्शन घेण्यासाठी, तर तुम्हाला थोडा व्ह्यू दाखवतो.
तर आपले ओम भाऊ गेला दर्शन घेण्यासाठी बघा. आम्ही एकविरा मातेच्या मंदिरापाशी आलोय नांदगावमध्ये. आणि भाऊ खरंच खूप जास्त फिरवतोय बरं का मला, लय लय भारी वाटायला लागलंय मला. आपला सखा भाऊ असल्यावर नाही लय एक नंबर वाटतंय. कारण कसं आहे ना, 3.5 महिन्यानंतर ना कोणतरी इतकी जवळची व्यक्ती भेटली, इतकी फिरवते. आणि दिल्लीमध्ये पण आमचे मित्र होते, त्यांना फिरवलं, ह्यांना फिरवलं, दोघं जणांना आता लय भारी फिरवलं. भारी वाटतं असं कोणतरी आपल्याला फिरवून. पूर्ण गाव भाऊ, पूर्ण गाव एक गली नाही, एक बुळी नाही सोडली, पूर्ण हिंडवून आणलं सगळं, गली बुळी सगळं. मला तर काही समजेना. चला तर चला. <laughs> बैलपोळा सण एक नंबर, लय भारी. डीजे ही माणसं नाचतात, एकदम धुमधडाका, शेतकऱ्यांसाठी एकदम भारी दिवस आहे. खूप जास्त भारी वाटतंय बघण्यासाठी, त्यांचा आनंद बघण्यासाठी भारी वाटतंय खूप.
ज्येष्ठ नेते
आता घरी, आता घरी, आता विश्रांती. ज्येष्ठ नाही, रिटायर.
रेल्वेचं काम करतात. आता एक मोठा याच्यावर निवडून आले.
बर बर.
होय.
1.5 लाख फॉलोअर्स आहेत त्यांचे.
हो, अरे वा. अभिनंदन. लेह लडाख गेले कुठून?
हा, अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लद्दाख, नुरबुला टॉप, उमलीला टॉप, पँगोंग.
लेह लडाखला कुठून गेले? नान शिमला मार्गे का?
हा, कुल्लू, मनाली, शिमला हे सगळं करत करत गेलो मी तिथं.
हा, नान,
आणि परत लेह लडाख हे सगळं फिरून तिकडनं जम्मू काश्मीर, श्रीनगर मार्गे परत आता येताना तिकडून माघारी आलो.
श्रीनगर.
आता आता ही झाली ना, आता एवढी राईड माझी 4 दिवसामध्ये राईड पूर्ण संपते माझी.
म्हणजे कारगिल तर ना.
आता ही राईड झाली का नाही, आता माझं प्लॅनिंग चालू आहे अजून. मी प्लॅन पूर्ण आखतोय. शिवाजी महाराजांचं जेवढं बी 365 गड किल्ले आहेत, ही पूर्ण सगळं मी सायकल घेणार नाही फिरण्यासाठी. आणि एक संदेश आहे ती पूर्ण भारताच्या बाहेरला पोहोचवणार मी की झाडे लावा, झाडे जगवा. आणि महाराजांची ही शिकवण जी आहे ही अशी कायमस्वरूपी अजून राहिली पाहिजे. आणि स्वच्छता गड किल्ले ठेवा, हे असा एक मॅसेज आहे. मी सर पूर्ण भारताच्या बाहेर मी पूर्ण पोहोचवणार नाही. सगळं माझं चालू आहे फुलं नियोजन. आणि पुढल्या वर्षीचं प्लॅनिंग ही मुंबई टू लंडन 24 कंट्री मी करणार आहे सायकलीवरती, असा प्लॅन आहे माझा.
हो.
आणि शिक्षण माझं काही झालं नाही, माझं फक्त तिसरी शिक्षण झालं आहे. मला इंग्रजी लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण मी इंग्लिश बोलतो खुल्या माणसांना.
गेले.
जेव्हा मला माणूस खुला व्यक्ती भेटेल. आता मी लडाखमध्ये होतो नाही त्या टायमिंगला मला लय मोठी मोठी म्हणजे अशी फ्रान्सी, इंग्लंड, इंडोनेशिया, अमेरिका, लय लांबची लांबची माणसं आली. पण त्यातमध्ये सुद्धा आपण इंग्रजी बोलून त्यांना दाखवून दिलं की आपण मराठी माणूस काय आहे. मला लिहिता वाचता येत नाही, तिसरी शिक्षण झालं या, पण मराठी माणसं आपण असं का नाही, आपण हार मानत नाही कधी. आपली काळी माती माणसं वेगळी आहे, पण माणसं वेगळी, लई वेगळी माणसं.
ते पण सायकलवर होते, आम्ही घेत होतो ना फॉरेनर त्या रस्त्याला सायकलवर होते.
बापरे.
मानाली चालतात.
ये ये बेटा ये.
तात्या या ना.
दुसऱ्या फोटोला बदली करून घेऊ.
हर हर महादेव मित्रांनो, मी गणेश भानवसे. मी करत आहे महाराष्ट्र टेंभुर्णी अयोध्या केदारनाथ बद्रीनाथ ऋषिकेश हरिद्वार यमुनोत्री गंगोत्री लेह लद्दाख जम्मू काश्मीर cycle yatra. सध्या माझी राईड संपूर्ण झाली. सध्या मी नांदगावमध्ये या. आणि हे आपले
नांदगावचे नगराध्यक्ष.
नांदगाव.
राजेश नांदगावचे नगराध्यक्ष राजेश कवडे यांच्या हातून माझा सत्कार झालेला आहे.
नांदगावचे नगराध्यक्ष राजेश कवडे.
तर खरंच भारी वाटतंय खूप जास्त.
पंचायत समिती सभापती.
आणि पंचायत समितीचे सभापती
पंचायत समिती विलासभाऊ आहे. विलासभाऊ आहे.
विलास आहेत.
आहे.
तर सगळेजण आले, धन्यवाद मनापासून.
नाही नाही, ह्यांच्या मुलाचा सत्कार करायचा, तुम्हाला बोलवलं काका ऑफिसला होतो
आणि असंच जेवढे पण सायकलिस्ट पुढे जात आहेत तेवढ्यांचं मी हे करतोय, आभार व्यक्त करतो.
सत्कार चालू आहे, तुम्हाला बोलवलं असं या ना 5 मिनिटात लगेच या.
सगळेजण पुढे जात आहेत आणि नाव कमवत आहेत, तर त्यांचे सत्कार करून घेण्याचं मला संधी मिळाली, तर धन्यवाद एवढे सगळे आल्याबद्दल.
लेह, लद्दाख, कुलू मनाली, शिमला, पेंगॉंग असा चारी धाम असा प्रवास करून जवळपास 15,000चा किलोमीटरचा प्रवास करून आज आमचे मित्र पंढरपूरचे भानोसे हे नांदगाव शहरामध्ये दाखल झाले.
चालेल.
त्यांचं स्वागत सत्कार या नगरीचे नगराध्यक्ष बबी काका, नगरसेवक राजाभाऊ धामणे, सिद्धार्थ पवार, बाळासाहेब कवडे यांनी त्यांचं स्वागत केलं. आणि त्यांचं भविष्याचं नियोजन असं आहे की आपल्याला हे महाराजांचे या देशामध्ये 350 गड किल्ले, या गडकिल्ल्यांना जाऊन एक जगाला संदेश द्यायचा की महाराजांचं जे कार्य आहे ते कशा पद्धतीचे, तो संदेश देण्यासाठी हा त्यांचा पूर्णतः सायकलीने प्रवास चालू आहे. आणि त्यांचं परत एक स्वप्न आहे की भारत ते इंग्लंड असं जवळपास 24 देशांचे सायकलनी करणारे आणि एक सायकलिस्ट हा कशा पद्धतीने प्रवास करू शकतो, ही एक मोठी हिंमत, ही जिद्द त्यांनी बाळगली. आणि हा जगाला नव्हे तर संपूर्ण ह्या राज्या देशाबरोबर जगाला सुद्धा संदेश देण्याचं काम ते ह्या माध्यमातून करतायत. त्यांच्या ह्या कार्याला आम्ही नांदगावकर खूप खूप शुभेच्छा देतो.
एकदम.